आता आपण राजगडच्या दिशेने प्रवास सुरू केला आहे आणि हे समोर डोंगर बघा, पूर्ण धुक्याच्या रांगा आहेत डोंगरांच्या वर. राजगडवर पण आपल्याला असंच एक्सपेक्टेड धुका आहे. सो तिथे जाऊन बघूया कशा प्रकारे पूर्ण निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. सुप्रभात मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे THE NS TRAVEL VENUE मध्ये. आणि एक नवीन मोटोव्लॉग बघायला मिळणार आहे. किती सुंदर ढग आहेत आणि ढगांवरती जी धुक्याची चादर आहे ना, मस्त. आपण सकाळी 6च्या आसपास निघालो होतो आणि आता 6:30 वाजलेत. खेड शिवापूरला आम्ही सगळे एकत्र भेटायचं म्हणजे ताटातूट होणार नाही म्हणून खेड शिवापूरला आम्ही एकत्र आलोत आणि आता पुढचा प्रवास सुरू करतोय. दोन जण पुढे गेलेत, मी थोडा मोटोव्लॉग करत करत पुढे जातोय. आणि किती सुंदर रस्ता आहे, बँगलोर हायवे आहे. हे बघा किती सुंदर झाड आहेत, कलरफुल झाड आहेत आणि त्याच्यासोबत हा पावसाचं वातावरण.
rajgad स्वराज्याची पहिली राजधानी. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर, पुणे जिल्ह्यात भोर गावाच्या वायव्येला 24 किलोमीटर.
तर मित्रांनो, इथं या रस्त्याने समोर गेल्यावर तुम्हाला तोरणा किल्ला लागतोय 36 किलोमीटरवर आणि rajgad किल्ला लागतोय 30 किलोमीटरवर. म्हणजे राजगडपासून तुम्ही एकाच दिवसात दोन किल्ले जर तुम्हाला जमलं तर करू शकता, पण राजगडच फिरायला तुम्हाला अख्खा दिवस जाईल. त्यामुळे 30 आणि 36 किलोमीटर तुमच्यावर आहे कसं करायचं. आता आपल्याला गाव रस्ते सुरू होतील आणि इथे मे बी आपला स्पीड थोडा कमी होईल. सो let's say आपण किती वाजता पोहोचतोय. आता ऑलरेडी 6:45 झालेले आहेत. सो आपल्याला तिथे कमीत कमी 7:30 पर्यंत तरी पोहोचायला हवं.
नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्याच्या बेचकात मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे.
rajgad किल्ला भोर तालुक्यात येतो आणि स्वराज्याची राजधानी होती. शिवाजी महाराजांना rajgad खूप आवडायचं. शिवाजी महाराजांनी आपली बरीच वर्ष राजगडवर घालवलीत. राजगडवर आपल्याला 3 माच्या बघायला मिळतात, सुवेळा माची, पद्मावती माची आणि संजीवनी माची. तसंच राजगडवरनं बरेचसे किल्ले आपल्याला बघायला मिळतात. मग त्यामध्ये रायगड येतो, सिंहगड येतो, पुरंदर येतो, तोरणा येतो. त्याची कंडिशन चांगली आहे, एकदमच चांगली आहे असं म्हणणार नाहीये, पण ठीक आहे. पावसाळ्यामध्ये हे छोटे छोटे डोंगर पण किती सुंदर वाटतात, बघा ना किती सुंदर आहेत. तर मित्रांनो, आता आपला जो सोबत मित्रवर्ग आलाय तो खूप पुढे गेलाय, त्यामुळे आता मला थोडं स्पीड मारावं लागेल. सो मोटोला आता आपण इथेच थांबवूया. तुम्हाला रस्ता दाखवतो, पण तुमचं आणि माझं बोलणं आता सुरू होईल राजगडच्या ट्रेकिंग पॉइंटच्या सुरुवातीला. त्यामुळे मोटोलॉग इथेच थांबूया आणि भेटूया ट्रेकिंग पॉइंटच्या सुरुवातीला. तर rajgad चढायला सुरुवात होते. रस्ता कच्चा आहे आणि पावसामुळे चिखल झालेला आहे. सो जाताना चांगल्या ग्रीपचे शूज आणि सोबत पाणी बॉटल, नाश्ता वगैरे खाली करू शकता. तर नाश्ता कॅरी नाही केला तरी चालेल, पण शूज आणि पाणी बॉटल हे दोन गोष्टी कॅरी करा. ट्रेकिंग थोडी जास्त आहे, इथून जायला 1 तासाचा तुम्हाला ट्रेक एक्सपेक्ट केला आहे मी. सो वरती गेल्यानंतर कळेल आपल्याला की एक्झॅक्टली किती वेळ लागतो खालून वरती जायला.
ही मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्याकरता rajgad आणि तोरणा हे दोन किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्यावर बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने rajgad दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा होता. शिवाय राजगडकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते.
एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. राजगडाला 3 माच्या आणि एक बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची 1394 मीटर एवढी आपल्याला पाहायला मिळते आणि हीच उंची दुर्गराज rajgad याची महत्त्वाकांक्षासुद्धा दर्शवते.
मध्ये आम्ही जिथे लिंबू सरबत प्यायला थांबलो होतो तिथे आम्ही चौकशी केली की इथून अजून किती वेळ लागेल वरती जाण्यासाठी, तर त्याने सांगितलं 45 मिनिटांचा वेळ लागेल वरती जायला. बघूया आता किती वेळ लागतो. 7:30 वाजता ट्रेकिंग चालू केलं होतं, आता ऑलरेडी 8:30 वाजलेले आहेत, पण आम्ही खूप निवांत जातोय त्यामुळे टाईम थोडं जास्त लागतोय. येताना चिखल पण खूप होता, त्यामुळे थोडं सांभाळून चढावं लागलं, पण आता चिखल कमी आहे पहिल्या चढाईपेक्षा. आता बारीक बारीक पावसाचे शिंताडे पडायला सुरुवात झाले आणि पावसाची लक्षणं कमी दिसत आहेत, पण हे वरचे जे ढग उतरलेत ते दव टाईप लागतायत चेहऱ्याला.
राजगडाला मुरुंब देवाचा डोंगर असे म्हटले जात असे. याच मुरुंब देवाच्या डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजेच शालिवाहन राजा, ज्याने युद्धात शकांना हरवून इसवी सन 78 साली स्वतःच्या नावाचं शक सुरू केलं, यानेच 8 वर्षांपूर्वी इसवी सन 70 साली या मुरुंब देवाच्या डोंगराला सुंदर असा व उंच पुढा rajgad किल्ला बांधला. बहुधा सन 1645मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव rajgad ठेवले. मराठेशाहीची 25 वर्षे राजधानी या व्यतिरिक्त सदर किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म व सईबाईंचे निधन आपल्याला पाहायला मिळते. rajgad हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलाग, बळकट rajgad आजही आपल्याला हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत उभा असलेला पाहायला मिळतो. नंतर राज्यकारभारासाठी गडावरची जागा अपुरी पडू लागल्याने राजांनी राजधानी त्या मानाने ऐसपैस आणि दुर्गम अशा रायगडावर नेली.
गडांचा राजा, राजांचा गड धुक्यात हरवलेला. जय भवानी, जय शिवाजी. पूर्ण धुकं पसरलंय, 15-20 फुटाच्या पुढे काहीच दिसत नाहीये. दमायला पण खूप झालंय.
पण हा निसर्ग बघण्यासाठी एवढं दम ॲडजस्ट करू शकतो. इथून थोडी चढाई कठीण होते आणि रेलिंग्स असल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आहे. पण हा जो निसर्ग आहे, वा सुंदर. इथून आपण वर चढत आलोय, अजूनही तिथे वरती जायचंय. हॅलो कर घसरलो होतो. अरे बापरे, हे तुटलंय. हे तुटलं असल्यामुळे इथून तर रिस्क घेत नाही आपण, इकडून वरती जावं लागेल. हां, इथून थोडं सोपं आहे आणि धरायला पण मजबूत आहे. हवे कसं चढायचंय इकडे वरती. हळूहळू रस्ता होत चाललाय कठीण. हे असे दगड पार करत जावे लागतात आपल्याला. हे बघा, चला दमलेली मंडळी, घामाच्या धारा धारा लागल्यात, दम पण भरपूर लागलाय. हो, अखेर मित्र शेवटच्या टप्प्यात पोहोचलोय. इथे वरतीपर्यंत जायचंय आपल्याला चढत, पण जसं दिसतंय त्याप्रमाणे चढाई आता हळूहळू कठीण होत जाणार आहे. सो चढाईचा थ्रिल अनुभव माझ्यासोबत शेवटपर्यंत बनून राहा. इथून आता ॲक्च्युअल थ्रिल आपला सुरू होणार आहे. हे बघा मित्रो, सुंदर.
आता आलाय पाऊस, मोबाईलची वाट लागू शकते, त्यामुळे vlog सध्या इथंच थांबवूया. झालं ऑलमोस्ट. आहे चोर दरवाजा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
इसवी सन 1490च्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक अहमद बहिरी याने बालेघाट आणि तळ कोकणातील अनेक किल्ले जिंकून पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव निर्माण केला आणि याचवेळी त्याने मुरुंबदेव किल्ला हस्तगत केला. मुरुंबदेवाचे गडकरी बिनाशर्त शरण आल्यामुळे अहमद बहिरीला किल्ला जिंकण्यास विशेष प्रयत्न करावे लागले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेवाचा किल्ला कधी घेतला याचा लिखित पुरावा आज मात्र उपलब्ध नाही. त्यामुळे किल्ला ताब्यात कधी आला हे सांगणं अनिश्चित आहे. शिवचरित्र साहित्य खंडाच्या 10व्या खंडात प्रसिद्ध झालेले एक वृत्त सांगते की शिवाजीने शहामृग नावाचा पर्वत ताब्यात घेऊन त्यावर इमारत बांधली. सभासद बखर म्हणते की मुराबाद म्हणून डोंगर होता त्यास वसविले, त्याचे नाव rajgad म्हणून ठेविले. त्या गडाच्या 4 माच्या वसविल्या.
समोर आहे मित्रांनो चोर दरवाजा. आपण गुंजवणी मार्गाने आलो, चोर दरवाजाने शेवटी आपली या गडावर एंट्री झाली. चोर दरवाजापासून जसं पुढे आल इथे तुम्हाला लागतं पद्मावती तळं, जे या गडावरचं सगळ्यात मोठं मोठं तळ आहे. अशी 360 तळी या गडावर तुम्हाला बघायला मिळतात. सगळीकडे धुक्याची चादर पसरली आणि खाली तर पाऊस नव्हता, पण वरती आता बारीक बारीक पाऊस लागतोय. सो हे बघा, खाली काहीच दिसत नाहीये. असं वाटतंय आपण आकाशात ढगांच्या वरती आलोय आणि हा स्वर्ग बघतोय. हे बघा मित्रांनो, किती सुंदर ढगांची चादर पसरली. समोर पद्मावती तळ आहे, राजगडवरचं सगळ्यात मोठं तळ. आणि हे बघताय का, अशी चढाई करत तुम्हाला वर यायचंय खालून. चढाई कठीण आहे नक्कीच.
1660मध्ये औरंगजेबाच्या आदेशानुसार शाहिस्तेखानाने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. फारसी साधनांमधून अशी माहिती मिळते की शाहिस्तेखानाने राजगडाकडे फौज पाठवलेली. ह्या फौजेने राजगडाच्या जवळपासची काही खेडी जाळून उद्ध्वस्त केली, परंतु प्रत्यक्ष rajgad किल्ला जिंकण्याचा प्रयत्न मात्र केला नाही.
अरे काय दिसतंय का? <laughs> सर रामेश्वर मंदिराचं दर्शन घेऊ. इथून सदराजापासून पुढे आलो की डाव्या साईडला लागेल तुम्हाला रामेश्वर मंदिर आणि समोर पद्मावती देवीचं मंदिर.
6 एप्रिल 1663 रोजी शाहिस्तेखानावर छापा घालून शिवाजी महाराजांनी राजगडावर परतले. इसवी सन 1665मध्ये मिर्झा राजे जयसिंग याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. दाऊद खान आणि रायसिंग या दोन सरदारांना त्याने परिसरातील किल्ले जिंकण्यासाठी पाठवले. 30 एप्रिल 1665 रोजी मोगल सैन्याने राजगडावर चाल केली, परंतु मराठ्यांनी किल्ल्यावरून विलक्षण मारा केल्यामुळे मोगलांना माघार घ्यावी लागली.
जोरदार पाऊस आणि खूप सारं धुकं हे आपल्या व्हिडिओ काढण्यामागे अडथळा येतोय. आता आपण आहे राजवाड्याच्या इथे. हे राजवाड्याचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंगसोबत तह करताना 23 किल्ले देण्याचे मान्य केले व स्वतःकडे 12 किल्ले ठेवले. या 12 किल्ल्यांमध्ये राजगड, तोरणा, लिंगाणा, रायगड यांचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निसटून निवडक लोकांसोबत 12 सप्टेंबर 1666ला राजगडाला सुखरूप पोहोचले. 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावर राजाराम महाराजांचा जन्म झाला. सिंहगड किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुभेदार तानाजी मालुसरे यांस राजगडावरून 1670 मध्ये पाठवले.
मित्रांनो, डाव्या साईडला इथे खालच्या बाजून गेलात की सुवेळा माची आणि वरतून गेलात की इथं बालेकिल्ला. आपण पहिला बालेकिल्ल्याला जाऊन मग सुवाळे माचीच्या दिशेने प्रवास सुरू करू. बालेकिल्ल्याला जाताना ऑलमोस्ट 90 डिग्रीचा कडा आपल्याला चढावा लागणार आहे. त्यात आहे पाऊस, सो होप सो की तिथे चिखल नसेल आणि चढताना काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. सो आपण सदर बघितलं, पद्मावती मंदिर बघितलं, रामेश्वर मंदिर बघितलं, हा चोर दरवाजा बघितला, तिथूनच आपण आलो आणि आता निघालोत बालेकिल्ल्याच्या इकडे. बघा, हा आहे वरती आपला बालेकिल्ला. तिथे वरती जे टोक दिसतंय तुम्हाला इकडे, तिथे जायचंय. पोचलोय. हे आहे महाद्वार आणि इथून आता आपली एंट्री होणार आहे बालेकिल्ल्याला.
माझ्या राजा नाही नाही इकडे नाही. मोठी झाल्यावरती येतील आपण. अशा तऱ्हेने आपण बालेकिल्ल्यामध्ये पोहोचलेलो आहे.
हा आहे महाद्वार.
अशा तऱ्हेने आपण बालेकिल्ल्यामध्ये पोहोचलेलो आहे.
यस,
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. अखेर बालेकिल्ल्याला आलेलो आहोत महाद्वार क्रॉस करून. चढाई खूप कठीण होती, चढताना काय नाही वाटलं, उतरताना पक्की लागणार आहे. माझ्या मागे इथे हे आहे जननी मंदिर. हाच बालेकिल्ला बांधला आणि याच्यापासून जे दगड तयार झाले त्यापासून या माच्यांना ते दगड वापरले गेले माच्या बांधण्यासाठी.
सन 1671 आणि 1672मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड हे स्थान राजधानीसाठी निश्चित केले. त्याआधी rajgad किल्ल्याचे इसवी सन 1656 ते 1670 पर्यंत स्वराज्याचे वास्तुशास्त्रज्ञ हिरोजी इंदळकर यांच्या देखरेखीखाली.
अखेर मित्र बालेकिल्ला बघून झालेला आहे आणि पाऊस पण थोडा कमी झाला आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ आता कंटिन्यू करूया. बालेकिल्ल्यावरची चढाई खूप कठीण आहे आणि तिथे जाताना खूप काळजी घेऊन जावी लागते. तिथून आता आम्ही जातोय संजीवनी माचीच्या इकडे. हे परत आलं का?
हा नाही नाही, हे आमच्या बरोबरच आहे खालीपासून.
<laughs> होय का?
हो, आमच्या बरोबर.
बालेकिल्ला झाला मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून, होय की नाही सुशांत? मित्रांनो आता आपण बालेकिल्ल्यावरनं खाली आलोय आणि सुवेळा माचीकडे निघालोय. ही या गडावरची सगळ्यात लांब माची आणि जवळपास 2 किलोमीटर लांबी असेल या माचीवर जाण्यासाठी. प्रवास मोठा आहे, सो लवकरात लवकर प्रवास पूर्ण करून सुवेळा माची तुम्हाला दाखवतो.
राजगडावर जाण्यासाठी चोहोबाजूंनी पाऊलवाटा आहेत. वेळवंड, मढे, भुतुंडे, पालखुर्द, वाजेघर, गुंजवणे, फणसी या मार्गाने गडावर जाता येते. काही पाऊलवाटा वापरत नाहीत. दाट झाडी व अतिशय अवघड चढ उतरणीमुळे तसेच रस्ता चुकण्याच्या शक्यतेमुळे त्या दुर्लक्षित आहेत. शिवकालीन राजमार्ग असलेला पाल दरवाजा मार्ग गडावर जाण्यासाठी साखर, वाजेघर, पालखुर्द, भोसलेवाडी मार्गे चांगला रस्ता आहे. पुणे वेल्हे रस्त्यावरील मार्गासनी गुंजवणे गावातून गेलेला रस्ता चोरदिंडीतून पद्मावती माचीवर येतो. वेळवंड खोऱ्यातील भुतांडे गावातून अळू दरवाज्यातून गडावर जाता येते. तोरण्याच्या बुधला माचीवरून डोंगराच्या सोंडेवरून जाऊन संजीवनी माचीवर जाण्याचा मार्ग 6 ते 7 तासात गडावर पोहोचवतो. राजगडावर आपल्याला नैसर्गिक नेढंसुद्धा पाहायला मिळतं. म्हणजेच ऊन, वारा, पाऊस यांच्यामुळे भल्या मोठ्या डोंगराला मध्ये पडलेला नैसर्गिकरित्या होल म्हणजेच नेढं.
आणि आता आपण परतीच्या मार्गावर जायचं आहे, कारण आपल्याकडे वेळ पण कमी आहे. तर तुम्हाला rajgad फिरायचं असेल 2 दिवस लागतील. सो 2 दिवसाचा प्लॅन करून इथे या, कारण एका दिवसात rajgad फिरून होत नाही आहे. आता आम्ही फक्त बालेकिल्ला, सोळे माची आणि सुरुवातीचे काही पॉईंट्स होते तेवढेच कव्हर केले, बाकी फिरायला आमच्याकडे वेळच राहिला नाही आहे. सो त्यानुसार प्लॅन करा आणि मग पुढे या. थोडा कठीण आहे पावसाळ्यात, पण पावसाळ्यात ॲक्च्युली जास्त कठीण आहे आणि थोडं नाही आहे, बऱ्यापैकी कठीण आहे. बालेकिल्ल्याला जाताना ऑलमोस्ट 85 डिग्रीचा तुम्हाला कडा चढत जावं लागतो. धरायला आहे पण तरीसुद्धा थोडं कठीणच आहे. तर त्यानुसार मनाची तयारी करून या. रस्ता दमवणार आहे, पायऱ्या नाही आहेत, डोंगर चढत तुम्हाला यावं लागतं. सो मित्र हो, तुम्हाला rajgad कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज जे इथं वातावरण आहे ऑलमोस्ट स्वर्गाच्या लेवलचं वातावरण आहे, ॲक्च्युली स्वर्गच म्हणा, कारण इथे मी एक्सप्लेन नाही करू शकत आहे कसं वातावरण आहे आणि इतकं सुंदर वातावरण मी कशा शब्दात मांडू किंवा ते कॅमेऱ्यामध्ये ते जस्टिस होणारच नाही. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला जे दिसतंय ते ऑलमोस्ट 10% पण नाही आहे जे मी बघतोय. सो तुम्हाला हे अनुभवायचं असेल पावसाळ्यात इथे येऊ शकता. थोडं कठीण आहे चढायला नक्कीच, पण इथे वरती आल्यानंतर.